संतगतीचं आयुष्यही जगले. अशा सर्वार्थानं सुखकर आयुष्याचा अनुभव घेतलेल्या ह्या पिढीचे आमचे राजा हे एक प्रतिनिधी आहेत आणि त्यांचा हा आजचा कार्यक्रम म्हणजे काय आहे तर एक अनुभवांची शिदोरी आहे ही. माणूस म्हणजे त्याच्या
घे ना, काय
नंतर
स्मृतिकोशात साठत
खाणार आहेस तू?
हां, नंतर घेईन.
गेलेल्या संदर्भांचा एक चालता बोलता संचय असतो आणि असा संचय घेऊन आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत.
मी येईन आणि नेमकं माझं गाणं येईल, त्याच्यामुळे नंतर घेईन.
मी सर्वप्रथम त्यांना विनंती करीन की त्यांनी जान्हवी खांडेकरला मी बोलवतो या ठिकाणी की तिने ईशस्तवन आधी सादर करावं.
जान्हवी.
वा वा.
आमच्या महाविद्यालयाची संगीत विभागाची विद्यार्थिनी जान्हवी खांडेकर, जिच्या सुरांची ओळख मराठी वाङ्मय मंडळांच्या कार्यक्रमातून होत गेली, अशी जान्हवी या ठिकाणी आलेली आहे आणि ती या ठिकाणी ईशस्तवन सादर करते.
पुढे जा, पुढे जा. बस ग, बस ना. माझ्याकडे घेते का?
आरती काय व्हेज म्हणेल? छे, अजिबात नाही. मी तिच्या घरी चिकन खाल्लंय, ते काय नाही म्हणेल. आठवत आहे का? बेलापूरला नाही, बेलापूरलाच ना?
नमस्कार. माझ्या गाण्याचे शब्द आहेत ओम नमोजी आद्या, पण याच्यामध्ये थोडा ट्विस्ट आहे की ओम नमोजी आद्या हे गायक आहेत आनंद भाटे, गीतकार आहेत मिलिंद कुलकर्णी आणि संगीतकार अनंत जोशी.
मी आधीच ठरवलं होतं.
थोडं वेगळं आहे, जरा गोड मानून घ्या. सगळ्यांना ऐकू येतोय? ऐकू येतोय ना? आ आ आ ओम नमो जियात्या, ओम नमो जियात्या, चिंतामणी गणराया, आ चिंतामणी गणराया, मोरया मोरया मोरया, भजनी हे रमला. ओम नमो जियात्या, ओम नमो जी आत्या, ओम नमो जियात्या. सुहास्य वदना तू गणपती, सुहास्य वदना तू गणपती, अष्टोत्तर शत नाम गणती, अष्टोत्तर शत नाम गणती. निरंजना तुझ भावे समर्पण, निरंजना तुझ भावे समर्पण, स्वानंदे पूजिला, स्वानंदे पूजिला. ओम नमो जियात्या, ओम नमो जियात्या. देव गजानन सकला स्वामी, देव गजानन सकला स्वामी, देव गजानन सकला स्वामी. आ आ देव गजानन सकला स्वामी, सदा वसुनिया अंतर्यामी, सदा वसुनिया अंतर्यामी. नामस्मरणी भजनी कीर्तनी, नामस्मरणी भजनी कीर्तनी, आनंदे सकला, आनंदे सकला. ओम नमो जियात्या, ओम नमो जी आत्या, ओम नमो जी आत्या. नेती नेती वेद म्हणती, नेती नेती वेद म्हणती, तरीही दिधली मजला स्फूर्ती, तरीही दिधली मजला स्फूर्ती. नामी मोरया तुझी आधारा, नामी मोरया तुझी आधारा. आ आ आ आ नामी मोरया तुझी आधारा, वंदन हे तुझला, वंदन हे तुझला. ओम नमो जियात्या, ओम नमो जी आत्या, ओम नमो जी आत्या. चिंतामणी गणराया, आ चिंतामणी गणराया. मोरया मोरया मोरया, भजनी आनंदे रमला. ओम नमो जियात्या, ओम नमो जी आत्या, नमो जी आत्या, नमो जी आत्या.